भारतीय जनता पक्षामध्ये या पद्धतीने होणं पूर्णतः चुकीचं आहे. एकूण घटना आहे दोन मिनिटाची, माध्यमं वारंवार त्याच दोन मिनिटाची क्लिप दाखवत आहेत. पण जर उदय वाघांचे काही आक्षेप होता B.S. पाटलांविषयी तर त्यांनी तो स्पष्टपणे पक्षश्रेष्ठींकडे मांडायला पाहिजे होता, पक्षश्रेष्ठींनी दखल घेतली असती. पण मंचावर असताना आपल्या रागावर ताबा ठेवणं हे चांगल्या कार्यकर्त्याचं लक्षण आहे. आणि uday wagh तर आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांनी जिल्ह्यात चांगलं कामही केलेलं आहे. बी एस आबाई आमचे माजी आमदार आहेत, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. इतक्या दोन सिनियर नेत्यांकडून तिकीट कापल्याचा राग असेल, दुःख असेल, दुःखातून होत असेल, पण ही पद्धत योग्य नाही आणि याची दखल प्रदेश नेतृत्व नक्की घेईल.
भाजपचे संकटमोचक म्हणून girish mahajan.
vinod tawde यांची आपण प्रतिक्रिया ऐकली, पण या सगळ्या प्रतिक्रियेनंतर मुद्दा उपस्थित तोच होतोय की चौकीदाराच्या पक्षात चाललंय तरी काय की प्रत्येक चौकीदार दुसऱ्याला मारायला, स्वतःचं अस्तित्व सिद्ध करायला का टपला. याच बातम्यांसोबत.